चला तर मैत्रिणी, आज बनवूयात जरासुद्धा कळ्या न पडता अतिशय सोप्या पद्धतीने आणि लवकरात लवकर तयार होणारे एकावन्न मोदकाच्या अचूक प्रमाणामध्ये महिनाभर टिकणारे जरासुद्धा तेलकट न होता छान असे खुसखुशीत होणारे तळणीचे मोदक. जरासुद्धा तेलामध्ये न सुटण्याकरिता मी काही खास टिप्स देखील या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत. सोबतच जास्त फाफट पसारा न करता पटापट मोदक कसे बनवता येतील, तुम्ही व्यवसायही करू शकाल याकरिता काही खास टिप्सही दिलेल्या आहेत. तर नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. सर्वात अगोदर आपण मोदकाच्या आवरणाकरिता कणिक भिजवून घेणार आहोत. त्याकरिता मी या ठिकाणी दीड वाटी वजनी प्रमाणामध्ये दोनशे ग्रॅम स्वच्छ चाळून मैदा घेतलेला आहे. आता सेम प्रमाणामध्ये किंवा एकच वाटी घेऊयात बारीक रवा. रवा या ठिकाणी बारीकच वापरायचा आहे आणि वजनी प्रमाण दोन्ही वस्तूंचं जरी सारखं असलं ना तरी देखील वाटीचं प्रमाण बदल होतो, कारण रवा हा वजनाला थोडासा जड असतो. चिमूटभर मीठ घालायचं, ज्यामुळे आवरणाला टेस्ट जास्त छान येते. संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपले हे मोदक छान असे खुसखुशीत व्हावेत याकरिता घालूयात फक्त तीन चमचे कडकडीत तुपाचं मोहन. तूप किंवा तेल दोन्हीपैकी काहीही वापरलं तरी देखील चालणार आहे. संपूर्ण साहित्य पुन्हा एकदा चमच्याने मिक्स करून घेतलं. तेल हलकंसं कोमट झालं किंवा हाताला सोसवेल इतकं झालं की मगच हाताने हे तेल या पदार्थांना व्यवस्थित असं चोळून चोळून घ्यायचे. तर तयार झालेलं पीठ मी हाताच्या मुठीमध्ये दाबून बघितलं होतं, याचा छान असा पक्का गोळा तयार झाला होता. आता यामध्ये आपण थोडं थोडं करत पाणी घालूयात आणि अगदी चपातीला मळतो ना तशीच कणिक भिजवून घेऊयात. जास्त घट्टसरही नकोय आणि जास्त सैलसरही नकोय, कारण आपण या ठिकाणी रवा वापरलेला आहे तर तो भिजल्यानंतर यातील बऱ्यापैकी पाणी शोषून घेतो. त्यामुळे हे कणिक नंतर जास्तच घट्टसर होईल आणि आपले हे मोदक व्यवस्थित असे खुसखुशीत होणार नाहीत. आणि ही कणिक जर जास्तच सैलसर मळली तर मोदक लवकर नरम पडतात, तर त्यामुळे ही एक टिप्स महत्त्वाची लक्षात ठेवायची. तर बघा, आपल्या या कणकेचा व्यवस्थित असा गोळा तयार झाला, मौसूत आहे. आता हा गोळा सुकणार नाही या पद्धतीचे यावर झाकण ठेवायचंय आणि रवा भिजण्याकरिता जरा वेळ पीठ साईडला ठेवून द्यायचंय. तोपर्यंत आपण सारणाची तयारी करूयात. तर त्याकरिता मी अर्धा वाटी साजूक तूप जाडबुडाच्या कढाईमध्ये गरम करून घेतले. आता यामध्ये घालूयात अर्धा वाटी रवा, वजनी प्रमाणात साधारणतः शंभर ग्रॅम आहे. आता हा आपल्याला कडकडीत तुपामध्ये घालायचा आहे आणि छान असा फुलेपर्यंत खमंग असा भाजून घ्यायचा आहे. मोदकाच्या आवरणामध्ये आपण जे सारण भरतो ना ते सारण कोरडं असतं, म्हणजेच काय तर रवा फुलायला जरासुद्धा आपल्याला पाणी वापरायचं नाहीये. त्यामुळे हा आपल्याला खमंग भाजून घेणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून लहान मुलांनी जरी हे मोदक खाल्ले तरी देखील त्यांच्या पोटात दुखणार नाही.
आता घेऊयात एक वाटी वजनी प्रमाणामध्ये दीडशे ग्रॅम सुकं सालीसह मिक्सरला फिरवून घेतलेलं खोबरं. यामध्ये तुम्ही ओल्या नारळाच्या चवाचाही वापर करू शकता, पण ओलं नारळ वापरलं तर मोदक आपले जास्त काळापर्यंत टिकणार नाहीत, त्यामुळे मी या ठिकाणी सुकंच खोबरं वापरतीये. आता हे देखील रव्यामध्येच टाकून खमंग खरपूस हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेऊयात. रवा भाजण्याकरिता मला साधारणतः सात मिनिटे लागली होती, तर खोबरं घातल्यानंतर अजून दीड ते दोन मिनिटाकरिता हे भाजून घेतलंय. खोबरं फार पटकन भाजलं जातं, जास्त वेळ लागत नाही. अशा पद्धतीने हलकासा तांबूस रंग आला की मग घालूयात एक वाटी दीडशेच ग्रॅम पिठी साखर. ही पिठी साखर मी घरीच मिक्सरला फिरवून घेतलेली होती. सोबतच अर्धा चमचा विलायची पूडही घातली. आता तीनही जिन्नस पटापट व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. यावेळेला मात्र जरासुद्धा वेळ दवडायचा नाहीये, पटापट हे मिक्स करून घ्यायचे, कारण आपलं हे मिश्रण ना व्यवस्थित असं भाजलं गेलेलं असल्यामुळे पटकन कढईला करपायला सुरुवात होते. तर बघा फक्त अर्ध्या एक मिनिटामध्येच मी ही पिठी साखर पटापट या मिश्रणामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. छान अशी एकजीव झाली. लगेचच गॅस बंद करूयात आणि आपलं हे सारण थंड करून घेऊयात. तर एवढ्या वेळामध्ये बघा आपलं हे पीठ देखील व्यवस्थित असं भिजलं गेलं आहे, ते मी पुन्हा एकदा छान असं मळून घेते. यामुळे रवा आणखी छान असा सॉफ्ट होईल. आता या पिठाचे मी चपातीच्या उंड्यापेक्षा थोडेसे मोठ्या आकाराचे गोळे तयार करून घेते. साधारणतः चार ते पाच करायचे. फक्त लक्षात ठेवायचं, तयार होणारी पोळी ही एकदम पातळ असायला हवी, कारण जेवढी तुमची पातळ पोळी असेल ना तेवढे तुमचे मोदक छान असे खुसखुशीत तयार होतात. त्यामुळे आवरण हे जास्त प्रमाणात जाडही नसावं किंवा अतिच प्रमाणात पातळही नसावं. जर अति प्रमाणात पातळ असेल तर आपले मोदक फुटू शकता. ही देखील टिप्स नक्की लक्षात ठेवायची. आता तयार झालेला उंडा थोडासा पसरट करून घेतला की मैद्यामध्ये घोळून घ्यायचा आणि शक्य तेवढी मोठ्या आकाराची पोळी लाटून घ्यायची. तर बघा साधारणतः एवढी ही पातळ आणि मोठ्या आकाराची मी पोळी लाटून घेतलेली आहे. आता मी या ठिकाणी पटापट तुम्हाला मोदक कसे बनवायचे त्याकरिता खास टिप्स सांगते. तर बघा आपल्याला मोदकाची साईज जेवढी हवी आहे ना त्या आकाराचं एखादं झाकण, डब्बा किंवा वाटी घ्यायची आणि याच्या मदतीने पटापट आपण ज्या पद्धतीने पुऱ्या कापतो ना तसाच या छोट्या छोट्याशा पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत, ज्यामुळे आपल्याला मोदकाची पारी बनवत बसण्याची गरज पडत नाही. तर बघा किती झटपट आपल्या या एकाच वेळेला किती साऱ्या पाऱ्या तयार झालेल्या आहेत. हे एक्स्ट्राचं पीठ निघालं ते मी पुन्हा दुसऱ्या मोदकाच्या वेळेला वापरेल. आता मी या ठिकाणी सुरुवातीला जरासुद्धा कळ्या न पडता मोदक कसा करायचा ते दाखवते, तेही दोन प्रकारे, आणि नंतर तुम्हाला कळ्या पाडूनही मोदक दाखवणारच आहे. तर बघा या ठेवलेल्या पारीवर अशा पद्धतीने हात ठेवला, मधोमध दोन चमचे सारण भरून घेतलंय. आता याला झटपट कळ्या पाडून दाखवते. तर बघा आपण सारीला ज्या पद्धतीने मिऱ्या घालतो ना अगदी सेम पद्धतीने या मिऱ्या घालत चालायच्या आहेत.
जास्त काही वेळही लागत नाही आणि जर सारण तुमचं बाहेर निघत असेल तर या पद्धतीने दाबून द्यायचं. एका हाताने या मिऱ्या गोळा करत चालायच्या आहेत आणि एका हाताने या दुमडवत चालायच्या. ज्या हाताने आपण मिऱ्या दाबत चालतोय ना किंवा एकत्र करत चालतोय त्याचा अंगठा हा मधोमध ठेवायचा, ज्यामुळे संपूर्ण मिऱ्या व्यवस्थित अशा एका ठिकाणी येतात. आणि बघा आता या मोदकाला किती झटपट पटापट आणि एकदम एकसारख्या अशा कळ्या पाडलेल्या आहेत, जरासुद्धा जास्त काही मेहनत न घेता. सुबक दिसायला अट्रॅक्टिव्ह असा आपला जास्त काही मेहनत न घेता आणि कळ्याही न पडता मोदक तयार झालाय. आता दुसरी पद्धत दाखवते, त्याकरिता सेम पद्धतीने यामध्ये सारण भरून घ्यायचं. अशा पद्धतीने हात ठेवला की सारण जास्त बाहेर पांगत नाही. आता दोन्ही साईडने पारी उचलायची आणि मधोमध पहिले प्रेस करून घ्यायची. नंतर फक्त आता आपल्याला हे जे दुसरे दोन साईडचे जे टोकं आहेत ना ते एकत्र घेत चालायचे. मस्तच. तर बघा हा देखील मोदक बनवायला अतिशय सोपा आहे, जास्त काही मेहनत घ्यावी लागत नाही. खूप छान असा आपला हा दुसराही मोदक तयार झालाय. तर कळ्या पाडत बसायला फारच वेळ जातो, नंतर त्या एकत्र घेत बसाव्या लागतात. त्यापेक्षा या पद्धतीने तुम्ही मोदक बनवून बघा, खूप पटापट तयार होतात. आता मात्र तुम्हाला मी कळ्या पाडूनच पारंपरिक पद्धत दाखवते. त्याकरिता हातावरच मोदकाची पारी ठेवून घ्यायची, मधोमध दोन चमचे सारण भरायचे आणि आता नेहमीच्या पद्धतीने या पारीच्या कळ्या पाडत चालायच्या. कळ्या पाडत असताना अंगठा आणि हाताचं मधलं बोट बाहेरून ठेवायचंय, तर अंगठ्याजवळील बोट आतून ठेवायचं, आतल्या बोटांनी बाहेर पाळी लोटायची आणि बाहेरच्या दोन बोटांनी ती दाबायची. आपल्या कळ्या पाडून झाल्या की मग सारण थोडंसं आतमध्ये व्यवस्थित असं प्रेस करून द्यायचं आणि नंतर या मोदकांच्या कळ्या एका ठिकाणी गोळा करून व्यवस्थित असा मोदक बंद करून घ्यायचा. मोदक बंद करताना व्यवस्थित अशी काळजी घ्यायची, ज्यातील सारण आहे ते वरपर्यंत यायला नको, जेणेकरून आपले मोदक तेलात गेल्यानंतर सुटणार नाहीत. त्यामुळेच तर या पारीच्या कळ्या ज्या आहेत त्या एकमेकांना व्यवस्थित चिकटण्याकरिता मी तुम्हाला हाताने हात व्यवस्थित असा ठेवून सारण कसं भरायचं हे देखील दाखवलं, ज्यामुळे तुमचे मोदक तेलात गेल्यानंतर जरासुद्धा सुटणार नाही. तयार झालेले अचूक प्रमाणामध्ये एकावन्न मोदक लगेचच तळायचे कसे ते बघूयात. तर हे मोदक तळण्याकरिता गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची, तेलही मध्यमच गरम असावं किंवा मध्यमपेक्षा थोडंसं जास्त तेल गरम असलं तरी देखील चालेल, पण अगदी कडकडीत गरम तेल नकोय. कडकडीत गरम तेलामध्ये जर हे मोदक सोडले तर मोदक लवकर नरम पडतात आणि एकदम थंड तेलामध्ये मोदक सोडले तर ते लवकर नरम पडतात. तर ही टिप्स महत्त्वाची लक्षात ठेवायची. आता हे मोदक हलकेसे याला बुडबुडे पडले किंवा याचा रंग पांढरटसर आला की मगच पलटवायचे. जास्त वेळेला मोदक हलवायचे नाही, शक्यतो ओले असेल त्यावेळेला तर अजिबात नाही, नाहीतर मग हे मोदक तेलात गेल्यानंतर फुटू शकतात.
आजचं हे सांगितलेलं प्रमाण अगदी अचूक आहे. यामध्ये तुमचे मध्यम साईजचे बरोबर 51 मोदक तयार होतात. याकरिताचं वापरलेलं म्हणजेच आवरणाचं जे साहित्य आहे किंवा आतील सारणाचं साहित्य आहे ते जरासुद्धा शिल्लक राहत नाही. प्रत्येक मोदकामध्ये दोन दोन चमचेच सारण भरायचं, ज्यामुळे ते बरोबर पुरेल. तर बघा, हलकासा बदामी रंग आपल्या या मोदकांना आलेला आहे. लगेचच हे तेलातून बाहेर काढून घेऊयात, कारण हे मोदक तेलातून बाहेर काढल्यानंतर देखील जर अशी याची कुकिंग प्रोसेस चालू असते तर याला आणखी डार्क रंग येऊ शकतो. तर कढईत मावेल इतके बरेचसे मोदक मी या तेलामध्ये सोडले होते, तर यापैकी एकही मोदक माझा तेलात गेल्यानंतर सुटलेला नाहीये. अगदी मस्त असा जरासुद्धा तेलकट न होता खुसखुशीत असा हा तळला गेलाय. सेम पद्धतीने उरलेले संपूर्णच मोदक आता पटापट तळून घेऊयात. आता काही जणांना तळणीचे मोदक आवडतात तर काही जणांना उकडीचे मोदक आवडतात. साधारणतः सात ते आठ दिवसांपूर्वी मी तुमच्यासोबत उकडीच्या मोदकांचीही रेसिपी शेअर केली आहे. ती जर तुम्ही पाहिली नसेल तर आवर्जून चॅनलवर जाऊन किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, तिथून ती रेसिपी देखील नक्की बघा आणि मला कमेंट्स करून आवर्जून कळवा तुम्हाला उकडीचे मोदक जास्त आवडतात की तळणीचे. तर आपल्या या ठिकाणी संपूर्ण मोदक तळून तयार झाले आहेत. एकही मोदक नरम पडलेला नाहीये किंवा तेलकट झालेला नाहीये किंवा तेलातही सुटलेला नाहीये. हे तयार झालेले मोदक जर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये स्टोअर केले तर महिनाभर असून असेच टिकतात, मस्त असे खुसखुशीत राहतात. तुम्ही जर घरगुती बिझनेस करत असाल तर आजची ही ट्रिक नक्की वापरून बघा, कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. आता हा मोदक तर मी तुम्हाला फोडून दाखवलाच आहे, किती मस्त खुसखुशीत झालाय. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. Bye bye.